हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ नागपंचमीचा आहे, तर मग तुम्हाला आज अपलोड होत आहे. तर मग मी नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे सकाळी तवा नाही टाकते, तर मग मी हे कढईमध्येच चपात्या करून घेत होते. तर मग मिस्टरांना पण टिफिन द्यायचा होता आणि स्वराला पण टिफिन बनवून द्यायचा होता. तर मग मी येथे कढईमध्येच चपात्या करत आहे. आमच्याकडे सकाळी हा तवा टाकत नाही, तर मग त्यानंतर दुपारून बारानंतर आम्हाला तवा टाकला तरी चालत असतो. तर मग त्यानंतर मग आम्हाला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग मी येथे सर्व काही देवपूजा वगैरे सर्व करून घेतलेली होती. तर मग येथे नागोबा पण लावलेला होता आणि नागोबा नागोबाला पण सर्व काही हळदी कुंकू लावून त्यांची पण पूजा करून घेतलेली होती. तर येथे हरळ आणि आघाड्याचे माळ बनवून लावलेली होती. येथे छान अशी माझी पूजा पण झालेली होती. तर मग त्यानंतर मला नैवेद्य पण दाखवायचा होता. तर मग आमच्याकडे नैवेद्य हा दुधाचाच दाखवले जात असतो. तर मग मी येथे दुधाचाच नैवेद्य दाखवून घेत होते. तर मग येथे छान असं आरती पण ओवाळून घेतलेली होती. येथे छान अशी माझी पूजा झाल्यानंतर मग आता शंभून स्वरा पण आलेले होते माझ्याजवळ. तर मग त्यांना सांगितलं का दर्शन घ्या असं. तर मग दोघं पण बसलेले होते, तर चाललं होतं त्यांचं दर्शन घ्यायचं. तर मग त्या नागोबालाच शंभूला हात लावायचा होता आणि दर्शन घ्यायचं होतं. तर त्याचा खूप हट्ट चालला होता तिथे हात लावून मग दर्शन घ्यायचं. तर मग दोघं पण बसलेले होते. आपण जसं करू तसं लहान मुलं आपलं बघूनच अनुकरण करत असतात. तर आपण चांगलं कार्य किंवा काम केलं तर मग ते आपलं पण बघून काम करत असतात. तर येथे मग दोघांनी पण दर्शन घेतलं आणि जो नागोबाला नैवेद्य दाखवलेला होता दुधाचा, तर मग तो आता दोघांना पण प्रसाद म्हणून देत आहे मी येथे. तर स्वराला पण दिलेला होता, तर येथे शंभूला पण त्याच्या हातावरती दिलेला होता. तर मग तो तिचं बघूनच तो पण दोन्ही हात पुढं करायला लागला. मग त्याच्या हातावर थोडा दिला आणि मग आता येथे त्यांना दोघांना दिल्यानंतर तो मला म्हणत होता तुला पण मी प्रसाद देतो. तर मग आता तो मला येथे देत होता. तर त्याच्या हातानेच ते मला प्रसाद म्हणून दूध देत होता. तर त्यानंतर मग माझी पण देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग खाली गेले. तर मग येथे शंभूनं बघा कसं हे करून ठेवलेलं आहे. तर सॉक्स आतमध्ये भरून ठेवलेले होते, तर त्यांना बाहेर काढून आणि त्याच्या बास्केटच्या वरती ठेवलेले आहे. आणि मग येथे तो त्याच्या फुलांसोबत खेळत होता. तर तुम्ही बघू शकता. येथे मी सर्व काही आवरलेलं होतं, पण मग त्यानं सर्व काही असा पसारा घालून ठेवलेला आहे. म्हणजे वाढवेचेच कामं करून ठेवत असतो. उठल्यापासून जितकं आवरावं तितकं कमीच असतं, म्हणजे झोपेपर्यंत तर आवरायलाच लागत असतं. लहान मुलं घरामध्ये असले म्हणजे सर्व काही आवरायलाच लागत असतं. फक्त काही ते झोपतील तितकंच शांतता असते, नाही तर स सारखे घरामध्ये चालतच असतं. तर मग त्यानंतर मग माझा पण स्वयंपाकाचा टाईम झालेला होता. तर आम्हाला बारानंतर पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग येथे मी हरभऱ्याची डाळ शिजवलेली होती आणि मग आता येथे स छान असं साखर टाकून आता पुरण शिजवायचं होतं मला. तर मग एका साईडला कुकरमध्ये मला भात पण लावायचा होता. तर मग जे हरभऱ्याची डाळ शिजवलेली होती ना, तर मग त्याचं मी जे पाणी होतं ना ते बाजूला काढून घेतलेलं होतं. तर मग आता पुरण जी डाळ आहे ते आता पुरण शिजवायसाठी टाकलेले होतं. तर मग येथे साराची आमटी बनवण्यासाठी मी हे पाणी पा काढून घेतलेलं होतं. तर मग त्यानंतर मी येथे भात पण लावलेला होता ना, तर मग मला कोथिंबीर साराच्या आमटीसाठी काढून घ्यायची होती. तर मग येथे बघा शंभू कसा उभा राहून आणि ते शिट्ट्या वाजायला लागल्या का, तो पण त्याला भीत असतो. तर मग येथे मला पकडून धरलेला आहे त्यांनी. हा व्हिडिओ स्वराच पाठीमागून काढत होते, तर मला माहीत पण नव्हतं स्वरा व्हिडिओ काढत आहे. तर शंभू घाबरत होता, तर स्वरा त्याचा व्हिडिओ काढत होती. तर तुम्ही पण बघू शकता.
छान असं आता घट्ट पण झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता त्यातलं साखरेचं पाणी होतं ते सर्व काही आटून गेलेलं आहे. आता येथे सर्व आता पुरणाच्या चाळणीनं सर्व असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. आणि मग येथे कांदे पण भाजायला ठेवलेले आहे. कांदे भाज भाजून घेतल्यानंतर आमटी पण छान काळी आमटी बनत असते. तर मग मी येथे कांदे भाजून घेत आहे. तर येथे कांदे पण भाजून घेतलेले आहे. आता खोबरं घेतलं आहे, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर हे आता सर्व काही परतून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर मिक्सरला पण बारीक करून आणि मग त्यानंतर आपल्याला आमटी बनवायची आहे, कटाची आमटी. तर इथे छान असं भाजून घेतलेलं आहे. तर मग आता मिक्सरमध्ये बारीक करून आणि आता मग त्यानंतर तेल टाकून आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे छान छान. आता दळून घेतल्यानंतर आता हे तेल टाकून आणि आता छान असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान असं परतवायचं.
आणि मग त्यानंतर आता येथे छान असं कडानं पण तेल सुटलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मग आपण हे डाळीचे पाणी काढून ठेवलेलं होतं, आता त्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. आता छान उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस पण बंद करून घ्यायचा आहे. आता छान अशी उकळी पण आलेली आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि येथे गुळवणी पण झालेला आहे.
येथे छान असा सार पण झालेला होता. तर मग येथे तुम्ही बघू शकता की त्याला छान अशी तरी पण आलेली होती. आणि मग त्यानंतर मला पुरणाच्या पोळ्या पण बनवायच्या होत्या. तर मग येथे पुरणाच्या पोळ्या पण बनवण्यासाठी मी घेतलेल्या होत्या. तर मग येथे छान अशा पुरणाच्या पोळ्या करून घ्यायच्या होत्या आणि नैवेद्य पण दाखवायचे होते मला. तर मग येथे सर्व काय अशा नैवेद्य भरून घेतले आणि मग येथे नागोबाला पण नैवेद्य दाखवायचा होता मला वरती. तर मग नागोबाला पण मग नैवेद्य पण घेऊन आलेले होते मी. छान असं आता सर्व देवांना मी येथे नैवेद्य पण दाखवून घेतलेले होते. तर मग माझी देवपूजा पण झालेली होती. आणि येथे वरती शंभू स्वरा पण आलेले होते आणि त्यांनी पण येथे आल्यानंतर दर्शन घेतलेलं होतं. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.